हॅलो मित्रांनो, बघा आम्ही आज आज जात आहे फिराय. हे आमचे सचिन देशमुख, संदीप खोत सोबत येत आहेत, किरण पवार, अजून कुमार येत आहेत आणि एक दोघं जण बघा.
पोरं, तुमचं झालं का?
कुमार सुद्धा आलेले आहेत. हो, कुठून जाऊन आले तुम्ही?
नेहरूमध्ये जाऊन आलो. आता आम्ही जस्ट आंबोलीकडे निघणार आहोत. पहिला सावंतवाडी, मग आंबोली.
आले का बाजार घेऊन आले?
ओके.
बरं बरं, आता कुठं जायचं आपल्याला?
जाऊ ना कुठेतरी कोकणात.
ओके ओके. बघा सचिन देशमुख.
कुडाच्या पुढे
पहिला पाऊस आलाय.
यांनी तर जन्मच केला की. कुमार कुमार केला.
आता आंबोलीला आणि हे मागे बसले आहेत बघा.
सर्वे सर्व हॉस्पिटलचे.
सर्व हॉस्पिटल. पेट्रोल पेट्रोल भरत आहे त्याचा.
ड्रायव्हर, आमचे ड्रायव्हर.
ड्रायव्हर आमचे. सध्या 300चं पेट्रोल टाकलेलं आहे. तर नेहमी सतत काहीतरी खात राहतात आणि पायी पायी जावं म्हणलो. हो सर, काय म्हणणं आहे तुमचं?
ते RTO आलेले आहेत, त्यांना सापडले असल्यामुळे आम्ही आता पायी पायी चाललोय.
त्यामुळे ते आमचे माननीय
तिथून गेल्यानंतर देशी जुगाड करणार. पुढे गेलेल्या गाड्या परत आम्हाला न्यायला येणार. कसं आहे मित्रांनो, मस्त आहे ना?
हा, मस्त.
आता थांबायचं नाही बाबा.
सोबत चला फक्त आता.
आता कावळे, आता सोबत चला. तुम्ही कुठे मागे राहिलेला? आम्ही म्हटलं पुढे गेलाय.
पाणी पियाचं ना कोणा, जरा गोट राहू द्या.
अलीकडे बरं गाडीला दूर जाईल पाय करतो.
हो हो, मला पिऊ द्या नंतर तुम्ही.
काय?
पाणी पिऊ द्या.
एक गोट मला द्या.
झाडे सर. हा.
व्हिडिओ बनव आपली तिकडं गेलो सावंतवाडी.
चला.
जलोसा झालाच पाहिजेत किरण.
चलो आंबोली.
आंबोली घाट.
आंबोली केव्हा बसा बसा. चलो आंबोली.
किरण.
तुम्ही चला की. तुम्ही गाडी पडली तर आम्हाला काय वाटलं माहिती आहे काय? थांबा थांबा थांबा, पोलीस आहेत, पोलीस आहेत.
कशासाठी गाडी थांबवली?
चला की वडा खाय. पोलीस काय पायकराव पोलीस आहे.
तेव्हा निवांत गप्पा चालू आहे किरणच्या.
हे घ्यायचं, हे घ्यायचं आहे त्यात.
आंबोलीला जायचं.
रात्री काय उत्तर होतं त्यांचं? रात्री आपण काय विचारलेलं? रात्री आता विषय झाला नंतर काहीतरी विषय आपला झालता आणि किरण नंतर कळालं नाही का थोड्या वेळानंतर यांना.
काहीतरी म्हणलो आपण संसारिक माणसं. कंप्लीट केलेला आहे. निम्मा प्रवास कंप्लीट केल्यानंतर एक छोटीशी रेस्ट म्हणून आपण घेत आहोत कोल्हापूरचा खास मेन्यू वडापाव.
वडापाव.
बघा केवढे मोठे मोठे पाव दिलेले आहेत काकीने आम्हाला. मस्तपैकी वडापाव. हॉटेलचं नाव नाही, इकडच घ्या.
वडापाव.
वडापाव पाव आता.
हा.
हे घ्या प्रत्येकाला. त्या खुर्च्या घेऊन बसा इकडे.
माझा पाव कोणा घेतलेला आहे?
पाव मात्र नीट काय काय?
वडापाव डाळीचा दिसतोय.
कसा आहे वडापाव किरण, प्रतिक्रिया दे.
एक नंबर.
एक नंबर.
एक नंबर ना?
सुपर.
चला.
मी
तिथं वाजवा हो. चार्जिंग संपवसाल नाही तुम्ही.
कसं काय?
तिथं गाणं वाजलं पाहिजे आपले.
बसा बसा.
आमचे किरण शेठ, आताच किरण शेठ ना
वा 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 वा, एक नंबर.
झाली तर काय काय नोकरी झाली.
काय करा, गाडी स्लिप झालेली आहे आमची आताच.
या या या, गाडी स्लिप झालेली आहे.
नको ना, कशाला हे आपण इथले सिंधुदुर्ग
हा
बुर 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 बुर.
प्रॉपर.
कसं वाटते?
एकदम भारी.
एकदम भारी. हे आमचे यवतमाळचे सहकारी आहेत किरण पवार. किरण पवार म्हणलं की असा समोरच्याला धडकी बसणारा आमचा असा कार्यकर्ता आहे. आम्ही आता जाणार आहे ट्रेकिंगसाठी.
कोकणला निसर्गानं भरभरून दिले असं फक्त आपण वाचत होतो किंवा ऐकत होतो. तुम्हाला बघायचं आहे कोकणला निसर्गानं किती वैभव दिलेला आहे, या दाखवतो.
हे आता निसर्ग बघ की थोडा चांगले काढा फोटो म्हणजे कसं.
फोटो व्हिडिओ काढा होते.
रंग दे तुम हे.
चल कोणा कोणा, अरे मी भारी माझं.
किरण, हे किरणचं जे पोता आहे ते कमीत कमी 200 वर्षापासून आहे. त्यांच्या पंजोबापासून हे जे पोता आहे, किरणच्या आजोबानं किरणला दिलं, किरणच्या बापाला दिलं आणि किरणच्या बापानं किरणकडे दिलं. आता किरणसुद्धा
आणि आम्हाला आता रण आला ह्याचा. हे आता ही जी हॅलो, आता ही जी ऐतिहासिक वास्तू उरलेली आहे, आम्हाला कंटाळा आलाय आणि
हां, त्यामुळं आम्ही आता बघा हा ते आम्ही आता
हा या ना म्हणलो, कुठे आहे रस्ता बुसरले का?
आम्ही आता दिलो फेकून.
हॅलो.
अरे ते लय भारी आहे पोत.
नाही जाणार आपण, डायरेक्ट खाली जाणार आणि चिमट्यान खडं काढायची पाळी येणार.
सलमान खान कुठेही पण उड्या मारतो माय जाऊ.
अख्ख्या घ्यावी सगळे झडवे.
कुठे आहे आपला?
ट्रिप काढली आंबोलीला जाण्यासाठी.
हा हा,
कसं वाटते, काय काय वाटते मनामध्ये?
खूपच भारी.
हां का, जे आपण 7 दिवस जे कामाचा आपल्याला व्याप होता त्या ट्रेसमधून आपण असं वाटते का की बाबा फ्रेश झालो म्हणून?
हा हा हा. हम्म हम्म हम्म.
वाटते की नाही?
नाही वाटते वाटते.
वाटते ना?
हा.
तर बघा मित्रांनो, बघू शकता हा छोटा आंबोली धबधबा.
कंटिन्यू पाहू.
हो का काका, तुम्हाला किती वर्ष झाले या या म्हणजे या नगरमध्ये, म्हणजे काय म्हणतात या परिसरामध्ये? 70 वर्षे. 70 वर्ष झाले. Okay okay okay. कसं वाटतं बरं वातावरण इथलं?
थंडगार वाटतंय.
हां, हे बघा इथले काका आहेत आणि यांना आतापर्यंत 70 वर्ष झाले याच परिसरामध्ये राहतात.
थंडगार.
आणि या दादाचं आपलं हॉटेल आहे. दादा, हॉटेल चांगलं चालते का?
ओके, साधारणतः रोजचा किती रोज पडते? रोज 1000-1200 जाऊन कटून. बघा, एक नंबर पडते. आणि तुम्ही मदत करता का त्यांना? हो. म्हणजे वडील आहेत का तुमचे?
चल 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 बाबू.
ओके ओके, बघा
बाबू समझो इशारे फौरन पुकारे आजा आजा आजा.
हे आमचे मित्र स्पेशल स्पेशल हे आमचे इंग्लंडमधून आले होते. त्यांची उद्या फ्लाईट होती, ते तरी आंबोलीला बघण्यासाठी आलेले आहे. आणि कसे आवाज काढत आहेत आमचे बघा, हे आमचे हे कार्यकर्ते आहेत पक्षाच्या.
माकड आले, माकड.
किरण पवारची थंडी भरली मला आता.
हे बघा.
थंडी भरली मला येते खूप.
जिंदगी मिले ना दोबारा. ओ कुमार, कुमार, इकडे इकडे इथे.
नाही गेला.
कुठे गेले होते तुम्ही? कुठं अडकले होते?
अहो, त्या ब्रिजवर गेलो मागच्या.
मागच्या ब्रिजला काय कशाला गेले होते?
ब्रिजवर नाही, मागच्या धबधब्यात.
धबधब्यात गेले का?
मस्त आनंद घेतला ब्रिज बघून.
ओके ओके, जोराचा पाऊस चालू आहे आणि आमचे तलाठी कशा प्रकारे एन्जॉय करतायत.
गेले कुठे?
ते याला परदेशात गेले होते, येतील आता.
ए सुम्या, व्हिडिओ दोघांचा पाय इकडे तिकडे जाते ना.
आणि आमचा संदीप आणि हा किरण, किरण हा मस्त एनर्जेटिक झालेला आहे किरण.
व्हिडिओ बनवू का? 1 2 3. पाऊस आला, पाऊस. गावात बायरावची बायको हसणार बघ. पाय नवऱ्याने बी त्याला म्हणलं जोरात.
तर म्हणजे तुम्ही त्या नदीमध्ये तुम्ही, आम्ही वाट बघत बसलो तुमची, तुम्ही काय आले नाही काय नाही.
नदीत नदीत निम्या नदीत गेलतो आम्ही आतमध्ये.
हा, आणि हे आमचे हे बघा, ही जी गँग आली आहे, कसं वाटायला, कसं वाटायला तुम्हाला?
झाडे सगळं बुडवलं होतं आम्ही. खूप आनंद.
बरं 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 बरं.
खूपच.
शासनाला तुम्ही काय विनंती करणार?
तर शासनाला काय सांगावं, शासनाला म्हणून आणखी तर काहीतरी सुविधा करा की लोकांची असुविधा होऊ नये म्हणून.
Okay okay okay. हे बघा, काय काय खायचं तुम्हाला या ठिकाणी? हा.
कांदी भजी.
झाडे सर, काय खायचं, काय आवडतं तुमचं आहे? हा, आणि तुम्ही काय खाता?
थोडासा आमची एनर्जी घेतली की आम्हाला फुल पेट्रोल होणार.
कुमार सर, काय वाटतं तुम्हाला इथं काय खाव?
थंडी, पूर्णपणे थंड झालेलो आहोत. आता गरमागरम कांदा भजी आणि चहा मस्त.
अरे बघतोयस काय रागानं, पंजा मारलाय वाघानं.
म्हणजे मी आहे ना गावाला गेलो होतो ना, त्यांचा पुसदवरती एक कमान होता, तर तिथे आहे ना पोहरादेवी म्हणून एक सिटी स्थापना केली आहे तिथे त्यांनी. एवढं भारी विकास केलाय.
हे बघा.
पहिल्यांदा बघितलेला आहे आणि हा आंबोली धबधबा खरंच आवर्जून सर्वांनी बघण्यासारखा आहे. हा व्ह्यू, हा निसर्गरम्य.
गाडे सर, आपला मोबाईल घ्या, फोटो काढतो आपण. बघा, इकडून व्ह्यू.
हो तलाठी साहेब, सांगा कसं काय काय तुमचं मत काय आहे याबद्दल?
माझा
आंबोली घाटाबद्दल, या आंबोली धबधब्याबद्दल.
निसर्गाची आपण तुलना कशातच करू शकत नाही. आजपर्यंत फक्त ऐकलं होतं.
पण प्रत्यक्षात तुम्ही बघत आहात. झाडे सर, वातावरण कसं कसं प्रसन्न दिसते तुम्हाला, काय वाटतं या वातावरणाबद्दल?
फ्रोझन वायू जो आहे फ्रीजमध्ये, तो फ्रीजमधला आर्टिफिशियल आणि फ्रोझन वायूचा एकदम खतरनाक फील जर तुम्हाला घ्यायचा असेल तर हे जे कडे दिसत आहेत ना, तर ह्या कड्यांच्या बरोबर टोकाला उभारून त्यांच्याकडे बघत
आनंद वाटतो. समजा ना.
तुम्हाला सरकारी नोकऱ्या आहेत म्हटल्यावर
हो, किती आहे भाडं, किती आहे?
एकाला 5 रुपये.
5 रुपये का? जाऊ दे.
यांचा बी करा व्हिडिओ.
मला सांगावं.
यांना या व्हिडिओ.
काय बरं, समोर काय आहे बघण्याजोगतं काय असं?
महादेव मंदिर आहे.
मंदिर आहे का या ठिकाणी?
आणि त्या मंदिरातून नदीचा उगम आहे.
नदीचा त्या त्या ठिकाणी तुम्ही पाहू शकता बरं, पाहण्याजोगतं आहे.
किरण, तुमचं काय मत आहे, तुमचं काय?
कसं करा कसं?
एक नंबर.
चल ग राणी, गाऊया गाणी, फिरूया पाखरा संग. रामाच्या पाऱ्यात आपण आलेलो आहोत हिरण्यकेशी नदीच्या उगमाजवळ. ही नदीचं वैशिष्ट्य असं आहे की महाराष्ट्राची दक्षिण बाउंड्री ह्या नदीनं तय केलेली आहे. गोवा आणि महाराष्ट्राच्या या बाउंड्रीजवळ आपण एन्जॉय करत आहोत.
हे बघा कसे एन्जॉय करतायत मित्र. किती मस्त वातावरण आहे.
प्रत्येक फोटो कुडकुड.
बसा बसा, मंत्र म्हणूया.
भगवंता महादेवा.
माहिती सांगा ना इथली.
काका सांगणार की. हो.
काका.
माहिती सांगा जरा.
माहिती काय आहे? तो हे मंदिर आहे महादेवाचं, शंकर, गणपती आणि पार्वती. हा इथून हिरण्यकेशी नदीचा उगम आहे.
कुठं कुठं
किती वर्षाचं आहे म्हणजे मंदिर आहे?
हे मंदिर झालं आता जवळजवळ 100-150 वर्ष आली त्यातून. पूर्वी होतं पण कोणाला माहित नव्हतं.
हरे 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 हरे.
अरे किती पाप गेले, किती खेळतो पाप किती द्या.
हे पाणी चांगलं आहे का? हे नाही का?
आता बुडलो. आता मला वाटतंय मला सर्दी होण्याची दाट शक्यता आहे.
1, 2, 3,
हो.
चष्मा जाईल.
चष्मा जाईल. थांबा थांबा थांबा, आता माझं एक गाणं.
अरे.
काय मराठी सांगायला.
हेच त्या व्यक्तिमत्व आहे. मस्त एन्जॉय करत आहेत, लहानपण आनंद जगत आहेत. हो झाडे सर, मस्त मौज मजा चालू आहे झाडे सरची. आणि या ठिकाणी आमचे किरण पवार. किरण पवार, काय करता किरण पवार तुम्ही?
बघतो.
निसर्ग कसा आहे?
कसं निसर्गरम्य आहे ते. तेरेखोला नदीचा उगम आहे.
हिरण्यकेश, तेरेखोल नदीची उपनदी.
उपनदी.
हां, हिरण्यकेश.
दक्षिण भारत आणि मध्य भारतला वेगळा करणारी नदी.
ही कोकणातली म्हणजे सिंधुदुर्गची, आपल्या महाराष्ट्रातली शेवटचं टोक ही नदी आहे.
पुढे.
लावा की गाणं मोठ्या, आम्ही सगळे नाचत
एक
हा, 6 किलोमीटर मध्ये जावं लागत फक्त.
फुलपाखरं आहे.
फुलपाखरं हातावर बसतात असे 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 असे. प्युअर फुलपाखराचं गाव.
अहो, पण या दिवसात नसतो फुलपाखरं.
आता बरोबर बरोबर, या दिवसात नसणार.
या दिवसात नसतात.
या हिवाळ्यामध्ये.
डिसेंबरमध्ये
बरोबर.
बरं, आपण काय करू, त्या गावाच्या फाट्यावर याला विचारू.
बरोबर.
त्या
या दिवसात नसतात फुलपाखरं.
हे पानपट्टी आहे का इथे?
स्पॉटला जात आहे.
हिरण्यकेशीचा उगम बघून आपण आता जातो आहोत सिंधुदुर्गच्या फुलपाखरांच्या गावांमध्ये. गावाचं नाव आहे पारपोली. बघूया तर एक निसर्गरम्य ठिकाण पारपोली. चला.
कोणाला ऐकणार नाही.
आम्ही आता सगळं बऱ्यापैकी कोकण पदक्रांत करून आम्ही आता आमच्या निवासस्थानाकडे जात आहोत. पण जाताना मला एक सांगायचं आहे, का आम्ही सगळे, तुम्ही आम्ही सगळे कामावर जातोय, कामातून वेळ मिळतोय न मिळतोय, पण थोडी जरी संधी मिळाली तरी या निसर्गासोबत जगण्याची संधी दवडू नका. कारण आपण जे आहोत ते निसर्गाचे घटक आहोत आणि निसर्ग आपल्याला कायम बोलवत असतो. अशा वेळी त्या निसर्गाला कवेत घेण्यासाठी नक्की बाहेर पडा, एन्जॉय करा आयुष्य अँड फुल टेस्ट गुळीगात झापूक झपाक.
झापक झुपक झापक झुपक झापक झुपक. चला, बाय बाय, भेटूया दुसऱ्या ब्लॉगमध्ये. इथंच एंड करू आजचा ब्लॉग. बाय.